शाला दीक्षिन्ह झालेल्या विद्यार्थ्यांना मुंबई शहर आयोजन केलेल्या सरकार मधील चेमेश गुरु प्रचंड श्रेणी एक स्वाती मॅडम श्रेणी दोन अर्चना जोरदार सांगली पोलीस मधील पंचवीस कर्मचारी त्याचबरोबर कोर्टातील वरिष्ठ लिपिक व मनोरे सोमेश काटकर महेश कानापुरे तसेच अनेक क्षेत्रातील चाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला

घरच बनलेल्या वर्गात तू आपल्याला पाहिजे तो विषय समजत नाही त्यामुळे आपण तू पुढे मानू शकत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी काय अकॅडमी त्या ठिकाणी चालते कित्येक यशस्वी विद्यार्थी या अकॅडमी कदाचित एकवीस वर्ष उद्योग म्हणून हा व्यवसाय केला असता तर खूप मोठे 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 क्लासेस आहेत क्लासेसची मालक जाईल दाखवतात ते बघा माझी इमारत माझी प्रॉब्लेम आहे ती बघा माझी इमारत पण चव्हाण सरांनी ते घेऊन त्यांनी आपल्या सामाजिक बांधकीच पद हा देश प्रयोग चालू ठेवला यश मिळव आणि कदाचित आता रस्त्यावर जात असताना त्यांना इस्टेटिकडे प्रॉपर्टी रिपोर्ट दाखवता येत नसेल पण सांगली मुंबई तसेच दिल्ली सुद्धा फिरत असताना प्रत्येक ठिकाणी बोट टाकत असताना ही वर मोठी मारत या इमारती प्रमुख आहे त्या वर्षात उज्ज्वल जो बसतो

गावोगावी भेट गावोगावी तुम्हाला मी सांगतो मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येवर जातात प्रत्येक गावात हजारोच्या संख्येने लोक उपस्थित असायची तेव्हा सरकार त्या सगळ्या हजारोच्या संख्येपुढे भाषण करायचे आपले मुद्दे आधी बरे सांगायचे आणि त्याच्यामुळे ह्या निवडणुकीत लोकांचं जे आपल्याला मन परिवर्तन करायचं होतं लोकांकडून आपला जो मुद्दा सांगायचा होता तो, तो प्रभावपणे सांगायला करुणाचे काय तरी काम केलं दुष्काळ तर स्वतःची वीर सुद्धा त्यांनी शास्त्राला उपलब्ध करून त्या ठिकाणी दुष्काळी परिस्थितीत लोकांना पाणी एक माणूस आपल्याला समाजाचं काहीतरी गेलं आहे की जाणीव असताना माणूस ह्याला या ठिकाणी आपण शुभेच्छा देण्यासाठी एकत्र आलेलो काही कारणाने मला

ही मुलं जिथे कुठे जातील त्या सगळ्यांना तुमचे संस्कार आहेत आणि ह्या संस्काराच्या माध्यमात ते चांगलंच काम मला विश्वास आहे आणि तुमच्या वाजण्यानं तुमच्या कर्तृत्वानं ही मुलं आज देशाची सेवा करताना पाहू निश्चित आहे मला पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मी आभार मानतो मी या ठिकाणी मला बोलून माझा साथ मान सत्कार केला अरे लोकल लाइफ आस्ते हैं मुझे कुछ ऐसा कहने की शर्मा आती है कि आधा नहीं है सवाल सर बस इस सर व्यक्ति सर बेटे के बारे में मालूम हो गयी मैं सर ये अगर पांचे एनडीसी में भी काम करूँ सेक्शन आ रहा है जैसे मदर बोल रहे हैं कि आंतरिक आयकर के अंदर प्लान

पन्नास एक्कावन अधिकाऱ्यांचा सत्कार युद्ध झाला याचा अभिमान तेज अकॅडमीला आहे गेली बावीस वर्ष अव्यात स्वरूपी ग्रामीण भागातल्या लोकांना ग्रामीण मुलांना या स्पर्धेच्या प्रवाहात आणण्याचं प्रामाणिकपणे काम तेज अकॅडमीचे सर्व स्टाफ करतायत गेल्या बावीस वर्षामध्ये आज आपल्याला एक झलक दिसले की क्लास वन क्लास टू क्लास थ्री क्लास फोर अशा अठराशे शहात्तर विद्यार्थ्यांना पश्चिम महाराष्ट्रातल्या एकतीस तालुक्यात मिळून जाऊन शिबिरं घेऊन आज आपण गव्हर्मेंटमध्ये चांगल्या पदावर काम करण्याच्या संधीसाठी आपण प्रयत्न केलेले आहेत गेल्या बावीस वर्षामध्ये छत्तीस क्लास वन ऑफिसर एकशे तीस क्लास टू ऑफिसर तीनशे बारा क्लास थ्री ऑफिसर आणि तेराशे अष्ट्याहत्तर क्लास फोरचे ऑफिसर क्लास फोरच्या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेले आहेत याचा आम्हाला आणि आमच्या जीवनामध्ये आनंद मिळण्यासाठी अत्यंत उपयोग होतोय ज्या ज्या ऑफिसला जातोय त्या त्या ऑफिसला सर्व ठिकाणी आपले अधिकारी भेटत आहेत आम्हाला याचाच आनंद आहे आणि